Vishwa 24 news हर्पल आपके साथ.
बीड रेल्वे स्टेशनला आधुनिक भारताचे शिल्पकार भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं म्हणून काही मनुवादी वृत्तीच्या लोकांच्या गांडीला मिरच्या झुमल्या. होय मिरच्या झुमल्या. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी भीमसैनिकाला किती संघर्ष करावा लागतो? बीड ग्रामीणचे पी आय मला वाटतं या हरामखोराला तर जास्तच माज आलेला आहे. तू पी आय नाही तू एसपी तरी असतास. तुझी हिंमत झाली कशी? हरामखोरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं लागलेले बॅनर काढायची. तुला जर तुझ्या तुला जर असं वाटत असेल की तुझ्या मागे कोणतरी नेता असेल मोठा तुझ्या मागे पालकमंत्री असेल तुझ्या मागे इतर कोण असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या ताकदीपुढे तुझं काही एक चालणार नाही. अंधाराचा फायदा घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचे बॅनर काढतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांवरती हल्ले करतात. बीड जिल्हा अधिकारी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक यांना मी सांगू इच्छितो या हरामखोर पी I वरती पहिले कारवाई झाली पाहिजे ज्यानं भीम सैनिकांवरती हात उचलला. आणि कोणाच्या सांगण्यावरून हात उचलला याचं सुद्धा सगळं चित्र समोर आलं पाहिजे. या घटनेचा निषेध करतो. ही घटना धिकारात्मक घटना आहे. प्रत्येक भीमसैनिकाने ज्याच्या रक्तामध्ये त्याच्या विचारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे त्याच्या विचारामध्ये महापुरुषांची चळवळ आहे त्यांनी याचा निषेध करावा. त्या भाडखाऊ पियायला माझं सांगणं आहे काळोख्या रात्रीत काय येतोस? तुझी वर्दी उतरून वर्दी बाजूला ठेवून आराम खोरा ये चल उजेडामध्ये. जर तुला या भीमसैनिकांनी सोड मी बाकी नाही मी मी येतो. तू फक्त वर्दी काढ तुझी वाजवायला मी येतो. हरामखोरा बाबासाहेबांच्या बॅनरला हात लावायला लक्षात ठेवा. आज ना उद्या आम्ही सुद्धा सत्तेत असणार. सत्तेचा अमरपट्टा तुम्ही घेऊन कोणी तर जन्माला नाही आलाय. तर त्यामुळं तुम्ही जर आता आमच्या कार्यकर्त्यांना त्रास द्याल तर भविष्यामध्ये या गोष्टी आम्ही विसरणार नाही. तुमच्या नीचपणाचा कळस झालाय. प्रत्येक वेळी बाबासाहेब आंबेडकर नाव ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी तुम्हाला हरामखोरांनो एलर्जी वाटते.
बीडमधल्या भीमसैनिकांना काही घाबरण्याची आवश्यकता नाही. बहादर भीमसैनिक आहेत बीडचे. आम्ही सगळे महाराष्ट्रातून आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आपल्या सोबत मजबूतीने आणि ताकदीने उभे आहोत. मी आता लगेच तात्काळ एसपीशी बोलून घेणार आहे आणि हरामखोरावरती निलंबनाची मागणी करणार आहे. काळजी करायची काही गरज नाही. आम्ही सगळे आपल्यासोबत एक समाज बांधव म्हणून ताकदीने उभे आहोत. जय भीम, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.